बहुत अतिरमणीय मन निवे तेथ. आगा बाधा तस्करा घात नाही तया मंदिरी.
मग ज्या वेळेस तो विश्वकर्म्यानं आपले सर्व कारागीर बोलविले आणि कारागीर बोलविल्याच्या नंतर आता तो कुंभकर्णच होता, मग त्याची लांबी रुंदी अजून काय सांगितली नाही. पण पाठीमागं कथा येऊन गेली की समुद्रात उभा राहिला तर त्या बिंबी इतकं त्याचं पाणी लागत होतं. मग एवढा मोठा कुंभकर्ण आणि त्या कुंभकर्णाला झोपण्यासाठी पुन्हा तितक्याच लांबी रुंदीचं सुंदर असं राजमहल त्या विश्वकर्म्याने बनविला. असा बनविला की पूर्ण त्या ठिकाणी हिऱ्या माणिक मोत्याचा तो राजमहल बनविला. अहो बघता क्षणी कुणालाही समाधान वाटल, प्रत्येकाला आनंद होईल असा राजमहल त्या विश्वकर्म्यांनी त्या ठिकाणी बनविलेला आहे.
स्फटिकांचे खांब विचित्र, सुवर्णे करुणी लिहिले चित्र. वैडूर्य शोभा सुंदर, किंकिणी ज्वाळा लाविल्या.
अहो त्या असणाऱ्या महालाला राजा त्या कुंभकर्णाच्या महालामध्ये पांढऱ्या शुभ्र अशा प्रकारचे जे हिरे माणिक मोती त्यांनी त्या मंदिराचे खांब बनविले. तर त्या खांबावर चकमक चकमक चमकणाऱ्या सोन्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या तयार केल्या, हिरे माणिक मोती लावले, सुंदर सुंदर अशा प्रकारच्या घंट्या त्या मंदिराला लावल्या. असा एकदम सुशोभित असा सुंदर राजमहल त्या विश्वकर्म्यांनी कुंभकर्णासाठी त्या ठिकाणी बनविलेला आहे.
मुक्ता फळाची तोरणी लाविली गस्ती गहने, पाता उंच गगन ठेंगणे ऐसा माने निर्मिले.
अहो असा सुंदर महाल बनविला आणि त्या महालाला वैडूर्याच्या असणारे हिरे माणिकाने वैडूर्य नावाच्या रत्नांच्या घंट्या बसविल्या. हिरे जडित मुंगू असा असणारा तो महाल असा मोठाची मोठा बनविला की बघणाऱ्याला वाटत होतं की आकाशापेक्षा याची उंची जास्त आहे का काय, असा असणारा तो दीर्घ भला मोठाची मोठा राजमहल त्या विश्वकर्म्यांनी त्या ठिकाणी बनविलेला आहे.
देखता सर्व सुख पाविजे जेते, राक्षसाचे मन निवे तेथे. देखता श्रमापासून सुटीजे, निर्मिले मेरू समान ग्रहाते.
देखता सर्व सुख पाविजे जेते, राक्षसाचे मन निवे तेथे. देखता श्रमापासून सुटीजे, निर्मिले मेरू समान ग्रहाते.
मग त्या असणाऱ्या विश्वकर्म्यांनी तो जो कुंभकर्णाचा महाल बनविला, असा बनविला की जो असणार आहे मेरू, आपल्या इकडं सर्वात मोठा मेरू नावाचा पर्वत आहे. अहो त्या पर्वताला सुद्धा लाजवील असा तो महाल त्या ठिकाणी बनविला. आणि त्या महालाची शोभा बघून जे काही बघणार आहेत त्या प्रत्येकाचं मन निवत होतं, प्रत्येकाला आनंद वाटत होता. मग मधी राहणाऱ्याला तर वाटलच, असा असणारा सुंदर राजमहल त्या ठिकाणी बनविलेला आहे.
देखोनी मनोहर स्वधाम, तेथे कुंभकर्ण करी विश्राम. बहुत वर्षे निद्रा परमन जागृती नोहे कदा काळी.
मग ज्या वेळेस तो राजमहल त्या विश्वकर्म्यांनी बनविला, बघणाऱ्याला तर आनंद वाटतच होता, मग मधी राहणाऱ्याला काही कमी वाटणार आहे का? त्या कुंभकर्णानं तो राजमहल आपल्यासाठी बनविलेला बघितला, आनंद झाला आणि आनंदानं त्या महालामध्ये जाऊन असा झोपला, असा झोपला की कितीतरी वर्ष त्याला पुन्हा जागच आली नाही, असं त्या ठिकाणी जाऊन झोपलेला आहे तो.
कुंभकर्ण निद्राभिभूत, देखोनी दशानन काय करीत. ते अवधारी जे सावचित्तन श्रोत्र जनी सादर.
मग त्या ठिकाणी त्या सुंदर अशा महालामध्ये, एअर कंडिशन महालामध्ये तो एकदा जाऊन झोपला. बरेच दिवस त्याला जागच आली नाही आणि कुंभकर्ण एकदम निद्रिस्त होता, त्याला काही या राज्याचं देणं घेणं नव्हतं. तो झोपला आणि ते झोपल्याच्या नंतर इकडं राजा रावण लंकेचं राज्य करीत होता. राज्य करता करता एक वेळेस काय पुन्हा राज्य करीत असताना कुंभकर्णानं एक वेळेस काय लीला केली किंवा काय कथा केली, त्या कथेचं वर्णन ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
श्रोता उदास कथे.